आजच्या परिपाठाअंतर्गत आजचा मला बोलू द्या विषय घेऊन येत आहे ईश्वरी.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी. मी इयत्ता सहावी शिकते. आजच्या मला बोलू द्या अंतर्गत मी विषय घेतला आहे ऋतू चक्र. आपल्या भारतातच नाही तर सगळ्या देशातही ऋतू वेगवेगळे ऋतू चक्र आहेत. मी आपल्या भारताचं ऋतू चक्र सांगते. आपल्या भारता आपल्या भारताच्या ऋतुचक्रात बारा इंग्रजी महिने आहेत. ते म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून इत्यादी. आणि मराठी इंग्रजी महिन्यासारखेच मराठी महिनेही आहेत. ते म्हणजे पौष, माघ, फाल्गुन, चैत्र इत्यादी. आणि आपल्या ऋतुचक्रा ऋतुचक्रामध्ये सहा उपऋतू आहेत. ते म्हणजे वसंत, ग्रीष्म इत्यादी. आणि तीन मुख्य ऋतू आहेत, ते म्हणजे उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा. पहिला ऋतू चक्र म्हणजे पावसाळा. पावसाळ्यात पाऊस पडतो, थंडी वाजते आणि विजाही कडकतात, वादळही येतो. आपण उन्हाळ्यात हिवाळ्यात बाहेर निघलं नाही पाहिजे, कारण पाऊस एखाद्या वेळा पडला तर आपण भिगून जाऊ, आपल्याला सर्दी होईल आणि तापही येईल आणि एखाद्या वेळात विजाही पडू शकतो, वादळही येऊ शकतो. म्हणून आपण बाहेर निघायला पाहिजे. पावसाळ्याच्या पहिल्या दिवसापासून शेतकरी मुसळधार पावसाची वाट पाहतात व बिया लावतात, त्याला खत टाकतात आणि त्याला त्याची खुरपणही करतात. दुसरं ऋतू म्हणजे हिवा हिवाळा. हिवाळ्यात थंडी वाजते. सगळे मित्र एकत्र होऊन रनिंगला जाणे, व्यायाम करणे ह्याच्यातला आनंदच वेगळा आहे. आणि आपले आई वडील मजुरीला जातात, सकाळी सहाला जा गेल्यावर रात्री सातला येतात. आपण आई वडिलांविषयी कृतज्ञता बाळगावी व आई वडिलांचे कधी कधी पायही झेपून द्यावे. आणि आणि आपण हिवाळ्यात जास्त बाहेरही निघू नये, कारण की आपल्याला थंडीमुळे सर्दी होऊ शकते, तापही येऊ शकतो आणि खोकलाही येऊ शकतो. तिसरं ऋतू म्हणजे उन्हाळा. उन्हाळ्यात गरमी असते आणि ऋ सूर्याचा प्रकाश खूप जास्त असतो. सकाळी चारलाच सकाळ होते आणि आपण ह्या ऋतूतही बाहेर निघलं नाही पाहिजे, कारण सूर्याच्या प्रकाशाने आपल्याला एखाद्या वेळेस चक्करही येऊ शकतो, आपण बेशुद्धही होऊ शकतो. म्हणून आपण निघायला नाही पाहिजे. आणि आपल्या कोण म्हणतात की आपले आईवडील ह्या ऋतूतही काम करत नाही? आपले आईवडील सतत ह्या ऋतूतही चिंतेत असतात की आता नवीन वर्ष सुरू होणार आहे, आपल्याला कोणत्या बिया शेतात लावायच्या आहेत, त्या बियांसाठी पैसे आहेत का नाही, ह्या अशा वेगवेगळ्या चिंतेत ते असतात. आणि आणि आपण आईवडिलांविषयी कृतज्ञता बाळगावी व या तिन्ही ऋतूत निरोगी राहण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.